बाप हा सर्वश्रेष्ठ असतो. आता बघा, बाप मुलीसाठी काय करतो, मुलीसाठी जीव पण देऊ शकतो बरं का बाप. एक वेळचा प्रसंग आहे, असं शेती राहत होते आई वडील आणि एक 3 वर्षाची त्यांना मुलगी होती. असे त्यांची खूप गरीब परिस्थिती होती खूप. आणि मग काय, घरी गेले. घरी गेल्यावर त्यांची पुन्हा हिवाळ्याचे दिवस चालू होते. घरी गेल्यावर त्यांची धावपळ, शेताला यायचं घरी जायचं, शेताला यायचं घरी जायचं. त्यांचं घर काय लय मोठं नव्हतं, झोपडीच होती. आणि त्यांना मग काय करायचं, 3 वर्षाची मुलगी सोबतच घेऊन जायला लागत जाय. तर शेती वाघाची भीती होती. मोटर लावायला नवरा मोटर लावायला जायचा, बायकोचं नाव रुक्मिणी होतं. नवरा मोटर लावायला गेला की एकदम लाईट जाऊन बसायची, वाघाची भीती होती. पुन्हा मुलगी एका झोळीत टाकायची, एका हातानं मुलीला झोका द्यायचा आणि एका हातानं पाणी आलं का नाही पाहायचं बायकोच्या मागं. बायको नवरा एक जागी बसले, म्हणे रुक्मिणी म्हणे, का हो हे आपले कष्टाचे दिवस कधी जाणारच नाही का हो? आपली ही रुक्मिणी, आपली ही धरती माय आपल्यावर कधी पण चांगले दिवस आणणार हे की नाही हो? बाप म्हणतो, अगं काळजी करू नको, आपली 3 वर्षाची झोळीत जी मुलगी दिसते ती 3 वर्षाची मुलगी शिकेल आणि आपलं नाम कमवेल आणि आपल्याला चांगले सुखाचे दिवस येतील ग, तू एवढा विचार करू नको. आणि मग काय, काही दिवसांनी एकचा प्रसंग आहे, काही दिवसांनी मुलगी झोळ्यात टाकलेली होती आणि आई झोका देत होती, बाप गेलेला असतो मोटर लावायला. तर इकडून ही रुक्मिणी खूप जोरात किंचाळते, अहो आई ग, खूप जोरात किंचाळते. बाप तिकडून पळत येतो, तर बघतो तर काय, ती रुक्मिणी अशी पडलेली होती, तिला साप चालू होता. आणि त्याला वाटतं, अगं रुक्मिणी रुक्मिणी डोळे मिटू नकोस. उचलतो मुलगी एका खांद्यावर, एकीकून आयुष्याची साथीदारीन आपली बायको ढसा ढसा रडत होता. लागला, आता रुक्मिणीशिवाय मला कुणी नाही, मुलगी आहे, आता मी काय करू? तर मग मुलगी बायको जागेवरच प्राण सोडून देते आणि तिला ॲम्ब्युलन्समध्ये टाकतात. सकाळी उठल्यावर सकाळी ॲम्ब्युलन्स येते आणि विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मुलगी ही 3 वर्षाचीच असते. मुलगी ॲम्ब्युलन्स आली की आईचं मड हे येतं त्याच्यात. मुलगी नाकातला कापूस सोडते, म्हणते, आई उठ ना ग, आई उठ, बाबांनी रात्रीपासून मला जेवण नाही दिलं, आई उठ, आई मला भूक लागली, आई मला जेवण दे ना ग. आई काय उठणारी नव्हती आता. मग खूप मुलगी रडायला लागते, बाप रडायला लागतात. दिवस दिवस असे वाढत जातात. आता शेजारी माहिती आहेत तुम्हाला, शेजारी कसे असतात ते. तर मुलगी हळूहळू वाढायला लागते. तर शेजारी तिला म्हणत गेले, त्यावेळेस जर तुझ्या आईला तुझ्या बाबांनी वाचवलं असतं तर आज तुझी आई जिवंत असती. मुलगी बाबाला सारखं प्रश्न विचारायची, का हो बाबा तुम्ही माझ्या आईला का नाही वाचवलं? बाप शांतच राहत गेला. हळूहळू मुलगी मोठी होत गेली. मुलगी 20 वर्षाची झाली. बापाची नजर मुलीवर पडली आणि त्याला वाटायला लागलं आता मुलगी आपली लग्नाला आली, मुलीसाठी स्थळ शोधावं लागेल. मुलीसाठी स्थळ शोधलं. सुंदर असं स्थळ होतं, श्रीमंत घराचे नवरदेव होता, पण हुंड्याची मागणी होती, 5 लाख हुंडा पाहिजे होता. बाप दिवस रात्र कष्ट करत गेले, कसे पण 5 लाख त्यानं कमवले आणि मुलीचं लग्न थाटामाटात लावून दिलं. मुलगी गेली. 2-3 महिन्यानं बापाला फोन केला तिनं, म्हणे का हो बाबा तुमची तब्येत बरोबर आहे का? बाप म्हणला, अगं तू असल्यावर माझ्या तब्येतीचं काय, माझी तब्येत बरोबर आहे. म्हणजे बाबा आमच्या घरी ना कार्यक्रम ठेवलाय हो, तुम्ही याल का? बाप म्हणतो, तसं कसं बाळा, तू हाक दिली आणि मी नाही यायला काय झालं, येतो. मुलगी मात्र खाली उतरली, म्हणते बाबा तुम्ही चांगले कपडे घालून या बरं, चांगले कपडे घालून या, आमच्या घरी मोठे प्रतिष्ठित लोक येणार आहेत, तुम्ही चांगले कपडे घालून या. बाप म्हणतो, हो बाळा तू हाक मारल्यावर मी येणारच, ठीक आहे म्हणतो. आणि कसे 4-5 मित्राकडून 400-500 रुपये घेतो, उसने घेतो आणि कसा एक सलवार घेऊन येतो आणि शिवतो. आणि दुसऱ्या दिवशी मुलीच्या घरी जातात. मुलीच्या घरी गेल्यावर मुलगी येते आणि गळ्यात पडते आणि म्हणते, बाबा तुम्हाला मी म्हणलं होतं ना चांगले कपडे घालून या, तुम्ही चांगले कपडे घालून का नाही आलात बाबा? आणि मुलगी आत जाते, बापाला सोफ्यावर बसवते आणि मुलगी वर जाणार. बापाला वाटतं इथं माझ्या मुलीची इज्जत जाईल, माझ्यामुळं माझ्या मुलीची इज्जत जायला नको, म्हणून एक एक पाऊल एक एक पाऊल बाप मागं सरकत असतो. आणि बाहेर आल्यावर चप्पल घातली, गेला गाड्याच्या गर्दातून कशी वाट काढत बाप निघाला. तेवढ्यात जोरात किंचाळण्याचा आवाज येतो, आई ग! जोरात किंचाळते मुलगी. आणि मागं वळून बघितलं तर मुलीला साप चावला होता. बाप लगेच पळत जातो आणि जिथं साप चावलाय तिथं जखम करतो आणि सगळं विष स्वतःच्या अंगात उतरवून घेतो. आणि थोड्या थोड्या वेळाने मुलगी शुद्धीवर यायला लागते. बाप म्हणतो, मुली डोळे मिटवू नकोस बरं, डोळे मिटवू नकोस.
थोड्या थोड्या वेळानं मुलगी शुद्धीवर येते आणि बाप हा शुद्धीच्या बाहेर जात असतो. बापाला चक्कर यायला लागतात. सगळं विष स्वतःच्या अंगात उतरवून घेतो आणि मुलगी उठून बसते आणि म्हणते, बाबा बाबा, तुम्हाला जर ही विष उतरवण्याची कला अवगत होती तर त्यावेळेस तुम्ही माझ्या आईला का नाही वाचवलं बाबा, का नाही वाचवलं? तर बाप म्हणतो, बाळा तुझ्या आईला मी वाचवलं असतं ग, पण काय आहे, तुझ्या आईला जो साप चावला होता तो कोबरा जातीचा साप होता आणि तो कोबरा जातीचा सापाचं विष उतरवताना जर माझ्या आई तुझ्या आईला काही झालं असतं आणि मला जर काही झालं असतं तर माझ्या झोळीतल्या 3 वर्षाच्या लेकराला कुणी सांभाळलं असतं बाळा. म्हणून आमच्या दोघांपैकी एक जगावं म्हणून तुझ्या आईला मी मरणाच्या जाळीत ढकललं आणि मी तुझ्यासाठी जिवंत राहिलो. आणि मी आता मरतोय तर मला आनंद होतोय, कारण की मी माझ्या छोट्याशा या माझ्या बाळासाठी मरतोय. बघा, बापाने किती उपकार केले तरी सुद्धा जगद्गुरु तुकोबारायांनी बापाला मान द्यायला पाहिजे होता. एका बाप हा मोठा असतो, बापाला मान दिला पाहिजे. बघा, बापाने मुलगी जगावी म्हणून स्वतः गेला म्हणून त्या बापाला कधी विसरू नका. बाप कमी नाही बरं का, मुलीला खूप लाड करतो, मुलीचा खूप लाड करतो. शाळेत जाण्यापासून, शाळेच्या इरेझरपासून ते लग्न होईपर्यंत मुलगी ही बापाचीच असते आणि लग्न झाल्यावर सुद्धा बाप हा मुलीचेच लाड करत असतो. जर दुकानात गेलं तर मुलगी म्हणते, बाबा मला 500चा ड्रेस घ्यायचा आहे. नाही बाप म्हणतो नको 1000चा घे. मुलगा म्हणतो मला नाही, मला 1000चा ड्रेस घ्यायचा आहे. ते म्हणते, बाप म्हणतो ग बस, माझ्या मुलीला ड्रेस घ्यायचा आहे. मुलगी जर म्हणली बाबा मला ही सँडल घ्यायचे, घे बाळा कोणती घ्यायची ते घे. मला पिंक कलरची सँडल घ्यायची, घे. जे म्हणलं ते घेऊन देतो. बाबा मला छोटे छोटे कपडे घालायचे, नको बाळा ते चांगलं नाही, नको बाळा ते तसे घालत जाऊ नको, नाही बाबा मला तसे घालायचेत, तर ते कपडे सुद्धा घेऊन देतो. एवढा लाड प्याड करणारा बाप अजून जगाला कळला नाही. मुलीसाठी खूप कष्ट करतो तो बाप आपल्या भारतामध्येच आहे. आणि मुलगा डॉक्टर इंजिनियर व्हावा म्हणून स्वप्न पाहत असतो, तो बाप सुद्धा आपल्या भारतामध्येच आहे. आपल्या मुलीसाठी, आपल्या कुटुंबासाठी लोकांचे उंबरे भिजवणारा बाप आपल्याच भारतात आहे. तरी सुद्धा लोकांनी बापाचं पोवाडे गायले नाहीत, बापाचं मोठेपण गायलं नाही, बाप आईचेच सगळे मोठेपण गायले, आईचेच पोवाडे गायले. म्हणून त्या बापाला कधी विसरू नका. आता एक दृष्टांत सांगते, सुंदर आहे आणि मोठा आहे. एकदा सगळेजण भजन करा. विठ्ठल विठ्ठल
ठल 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 विठ्ठल विठ्ठला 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 विठ्ठला.
एक कुटुंब होतं, असं मोठं राजघराणं होतं, कोलकात्याच्या भागात होतं तिकडं. तर मग मुलगा होता, त्या नवरा बायको होते, त्यांना मुलगा झालता. तर मुलगा झाला आता 6 वर्षाचा 7 वर्षाचा झाला. मुलाला शाळेत टाकायचं होतं. मुलं लय हे खट्याळ असतात बरं, काय त्यांची इच्छा पूर्ण केल्याशिवाय भागतच नाही त्यांचं, लय हट्टी असतात. आणि हट्टी हट्टी म्हणून म्हणून ते म्हणायचे माझं कॉलेज झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. म्हणून आता बघायला गेलं तर 50-50 वर्षाचे कवळे कवळे नवरदेव भेटायला पाहायला मिळतात. बरोबर मिळतात का? महिला मंडळ पुरुष मंडळ मिळतात का? मिळतात. पण आता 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 काय बैला पण कॉलेजमध्ये जातात का हो? काय येड्यासारखंच करतात आपले तरुण वर्ग. तर त्या मुलाला शाळेत टाकायचं होतं, 7वं वर्ष लागलं होतं, शाळेत टाकायचं होतं त्याला. म्हणून आता बापानं मुलासोबत कसं वागावं हे सांगते बरं. बघा, मुलगा झाला 5 वर्ष त्याचा लाड प्यार करायचा, जे करायचं ते करून घ्यायचं, जे जेवढा लाड करायचा तेवढा करायचा. माझा वाघ, माझा बछड्या, माझं टोपरं, माझं आंगडं, जे म्हणून ते घ्यायचं ते म्हणून घ्यायचं. वर फेकायचं झेलायचं, वर फेकायचं झेलायचं, फक्त पडू द्यायचं नाही. जेवढा लाड करायचा तेवढा लाड करायचा. किती वर्षापर्यंत? 5 वर्षाच्या नंतर 16 वर्षापर्यंत त्याला जितकं हाणायचं मारायचं तितकं मारावं, जितकं मारायचं तितकं मारावं 16 वर्षापर्यंत. आणि 16 वर्षाच्या नंतर त्याच्यासोबत मित्रासारखं वागावं. पण हल्ली गणित कुठं चुकतंय? 10 वर्षापर्यंत त्याचे लाडप्यार करतात. 10 वर्षाच्या पुढे 16 वर्षाच्या नंतर, 16 वर्षाच्या नंतर बरं त्याला मारायला सुरुवात करतात. आता मुलगा आलेला असतो हा ताकदीच्या रगीत, बाप गेलेला असतो हा पांघरायच्या रगीत. दोघाकडं रग आहेत, फक्त एकाकडं पांघरायची आणि एकाकडं ताकदीची. एक वाक्य हळूच बोलते महिला मंडळ, हळूच बोलते. मला सांगा, जर पिकलेली कैरी, पिकलेली कैरी जर कच्च्या कैरीत टाकली तर डबल कोणती हो?
हा धबाल कोणती? हा धबाल कोणती? पिकलेली कैरी. हा बोलत जा की, तुम्ही बोलतच ना हो. झोपले की काय? पिकलेली कैरी दबल का? हा पिकलेली कैरी दबल का? बोला की. एकतरी महिला मंडळ, मग मी पुढे जाते. बोला की. हा आपलीच पार्टी आहे, तुमचीच लेख आहे की मी. डबल कोणती? पिकलेली कैरी. आणि जर पिकलेल्या कैरीनं कच्च्या कैरीत जाऊन जर ढुसण्या मारल्या तर फुटल कोणती? इथं बऱ्याच पिकलेल्या कैऱ्या दिसायल्यात म्हणून बोलले बरं. विठ्ठल विठ्ठल. हल्ली गणित इथं चुकतंय. बाप मुलगा वयात आला चांगला, रगीत ताकदीच्या रगीत गेला की बाप हाणायला सुरुवात करतो. जाऊ दे, आपण विषयाकडे येऊ. विषय काय चालू होता आपला? त्या मुलाला शाळेत टाकायचं होतं. चला शाळेत टाकून येऊ. एकदा काय झालं, त्याला शाळेत टाकायचं होतं. बाप म्हणतो, 7 वर्षाचा झालता मुलगा, बाप म्हणतो उद्या तुला शाळेत प्रवेश करायचा आहे, तुझा तू शाळेत प्रवेश करायचा, तुला शाळेत प्रवेश करायला कुणी येणार नाही, हॉस्टेलमध्ये ॲडमिशन तुझा तू करायचा, नंबर तुझा तू लावायचा, पुन्हा तुझी तू बॅग भरायची, तुला वाटा लावायला कुणी येणार नाही, रडायचं नाही काय नाही, घोड्यावर बसायचं आणि शाळेत जायचं, मागं करून बघायचं नाही, मागं करून घराकर बघायचं नाही, हे काय पंचायत समितीतून मिळालेलं घर नाही मागं करून बघायला. मुलगा असा त्याला जरा घाबरल्यासारखं वाटते. मुलगा रात्रभर झोपतच नाही. इतका चांगला बाप, दयाळू बाप आजपर्यंत पाहिला, आज एकदम वाघासारखी डरकाळी फोडली, एवढा वाघासारखा बाप पाहिला. मुलगा रात्रभर झोपतच नाही आणि रात्रभर ती चांगली यादी करून सगळे बॅगमध्ये कपडे वगैरे, पुस्तक, वह्या, पुस्तक सगळं भरतो. आणि सकाळी घोड्यावर बसल्यावर खूप रडायला लागतो, खूप रडतो. लहान जीव होता त्याचा, खूप रडतो. आणि नोकर म्हणतात, मालक मालक रडू नका बरं, साहेबांनी जर बघितलं तर तुम्हाला मारतील. आणि रात्रीच बापाने सांगितलं होतं, तुला जर शाळेत चांगले मार्क नाही पडले, सर्टिफिकेट जर घेऊन नाही आला तर कोलकात्याच्या बाजूला पूर्व बाजूला एक मोठा समुद्र आहे, त्याला आपलं शरीर अर्पण करायचं. आता बघा, मुलगा एवढा लहान असताना मुलगा खूप रडायला लागतो आणि मागं करून अजिबात बघत नाही. आई पण त्याला वाट लावायला येत नाही. शाळेत जातो, नोकर म्हणतात ते बघा तिथं ऑफिस दिसतंय, तिथं मुख्याध्यापक आहेत, त्यांच्याजवळ जायचं आणि प्रवेश करून घ्यायचा. जातो आणि म्हणतो, मे I come in गुरुजी, मी आत येऊ शकतो का? गुरुजी म्हणतात ये, काय काम आहे? तर म्हणते शाळेमध्ये आम्हाला प्रवेश करायचा होता.
तर म्हणतो मला शाळेमध्ये प्रवेश पाहिजे होता. मग काय, मुख्याध्यापक म्हणतात तुझ्या बाबाचं नाव सांग. बाबाचं नाव सांग म्हणल्यावर तो सांगतो बाबाचं नाव. त्याला लगेच ओळखू येतं मुख्याध्यापकाला की हे श्रीमंताचं मुलगे. म्हणून तो म्हणतो श्रीमंताचे मुलं मी माझ्या शाळेत घेत नाही, कारण की श्रीमंताचे मुलं शाळा शिकायला नाही, शाळा बिघडवायला येतात. आताची मुलं जर बघ, आता जर वृद्धाश्रमात गेलं आणि वृद्धाश्रमात विचारलं तुमची मुलं शिकलेले आहेत की नाही, तर शिकलेले आहेत म्हणतात. सगळे इंजिनियर, डॉक्टर, सगळ्यांचे आई वडील हे, आई वडिलांची मुलं हे शिकलेलेच असतात, पण ते बिघडलेले असतात. म्हणून मी माझ्या शाळेत तुला ॲडमिशन भेटणार नाही, तू श्रीमंताचा आहे, श्रीमंताची मुलं गरिबाला पण शिकू दिले नाहीत, स्वतः पण शिकत नाहीत, तुला शाळेत ॲडमिशन भेटणार नाही. तो म्हणतो, रडायला लागतो, गुरुजी मला जर शाळेत ॲडमिशन नाही दिलं तर माझे बाबा मला घरी येऊ देणार नाही. म्हणतात गुरुजी म्हणतात काहीच नाही, मी काहीच ऐकून घेणार नाही, गुणान तिथं जाऊन बस, नाही तर बाहेर जाय, मी तुला शाळेत ॲडमिशन देणार. काय म्हणतो, बाहेर जाऊन बसतो आणि दिवसभर रडतो त्या शाळेत. सगळी इंटरवेल होऊन येते, पुन्हा मुलं शाळेत खेळतात, तिकडं पण लक्ष जात नाही. त्याच्या मनात एकच विचार, घरी गेल्यावर बाबा मारणार तर नाहीत ना, घरी येऊ देणार तर नाहीत ना. दिवसभर शाळा सुटल्यावर मुख्याध्यापक 10 वाजता, रात्रीच्या 10 वाजता बाहेर येतो आणि म्हणतो, अरे तू अजून गेला नाहीस, मी तुला म्हणलं होतं ना तुला शाळेत ॲडमिशन भेटणार नाही म्हणून. तर तो म्हणतो, गुरुजी मला जर शाळेत ॲडमिशन भेटलं नाही, जसं तुमच्या शाळेमध्ये प्रवेश नाही तसा मला माझ्या घरात प्रवेश नाही, म्हणून गुरुजी मला माझ्या शाळेमध्ये ॲडमिशन करा ना. मुलगा गुरुजी त्या मुलाला उचलतात आणि म्हणतात केलं तुझं ॲडमिशन. रात्रीच्या 10 वाजता त्याचं ॲडमिशन करतात. मुलगा खूप रडायला लागतो, त्याच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू येतात आणि गुरुजीसोबत जातो. गुरुजी म्हणतात तू दिवसभर जेवला नाही वाटतंय. तू म्हणतो नाही जेवलो, पण मला जेवायचं सुद्धा नाही, कारण की माझ्या बाबांनी मला जेवायला सांगितलं नाही, म्हणून मी जेवणार पण नाही. आणि गुरुजी घेऊन जातात. सकाळी तो हॉस्टेलमध्ये नंबर लावतो आणि रेग्युलर शाळेमध्ये यायला लागतो. पहिलील ते पोरग वर्गामध्ये पहिले येते, सर्टिफिकेट घेते, मार्क मेमो घेऊन जाते, बापाजवळ देते, बाप पाहते, फेकून देते. तिसरीला जाते पोरग, तिसरीला गेल्यावर ते पोरग शाळेमधून पहिले येते, सर्टिफिकेट घेऊन जाते, मार्क मेमो घेऊन जाते, बापाला दाखवते, बाप फेकून पाहते, फेकून देते. सातवीला ते पोरग अख्ख्या केंद्रातून पहिले येते, सर्टिफिकेट घेऊन जाते, मार्क मेमो घेऊन जाते, बापाला दाखवते, बाप पाहते, फेकून देते.
दहावीला ते पोरग अख्ख्या जिल्ह्यातून पहिले येते. सर्टिफिकेट बघते, मार्क मेमो घेऊन जाते, बापाला दाखवते, बाप बघतो आणि फेकून देतो. 12वीला ते पोरग अख्ख्या महाराष्ट्रातून पहिले येते. तर सर्टिफिकेट घेऊन जाते, मार्क मेमो घेऊन जाते, बापाला दाखवते, बाप पाहते आणि फेकून देते. पण बाप ते सर्टिफिकेट आहेत ते जे आईसमोर आणि मुलासमोर फेकून देत होता, पण मुलगा गेला की ते सर्टिफिकेट उचलायचा, त्याचं दर्शन घ्यायचं आणि नीट कपाटात ठेवून द्यायची. फक्त ते मुलाला आणि आईला माहीत नव्हतं. मग ग्रॅज्युएशन होते, ग्रॅज्युएशन झालं की पोरगं ते अख्ख्या भारत देशामधून पहिले येते. सर्टिफिकेट घेऊन जाते, मार्क मेमो घेऊन जाते, बाप पाहते, बाप फेकून देते. आणि मग त्याला कलेक्टरची नोकरी लागायची होती म्हणून ते फॉरेनला जाते. 2-3 वर्ष तिकडंच. तर मग 2-3 वर्षात कलेक्टर होते पोरगं. कलेक्टर झालं की ते अख्ख्या कलेक्टरच्या परीक्षेमध्ये अख्ख्या जगातून पहिले येते. सर्टिफिकेट घेऊन जाते, मार्क मेमो घेऊन जाते. बापाला तेव्हा आनंद होतो, पण तेवढा आनंद होत नाही. सगळे मित्र त्याला भेटायला येतात, सगळेजण पार्टी करतात, सगळीकडे आनंद आनंद. मी जगातून पहिला पहिला आला, जगमान्य झाला दयानंद, जगमान्य झाल्या. मग सगळे त्याचा सत्कार करायला लागतात, सगळीकडे आनंद, सगळीकडे आनंद. तर पार्टी करतात, बाप येतो आणि बघतात तर काय पार्टी करतायत आणि तिथं अन्न हे उरलं होतं. म्हणून बाप त्या दयानंदाला बाजूला घेतो आणि म्हणतो, दयानंद मूर्ख आहेस का तू, एवढा अन्न उरवतात का, मी तुला असं शिकवलं नालायका. दयानंदला खूप राग येतो आणि ते मित्र आहेत ते विमानतळावर सोडून येतो आणि विचार करतो, लहानपणापासून स्वतःच मी माझा प्रवेश केला, लहानपणापासून माझ्या बाबासाठी मी एवढं केलं, एवढेच प्रत्येक प्रत्येक स्थळावर मी पहिला नंबर आणत गेलो आणि माझ्या बाबाला काहीच नाही वाटत. एक तर मी राहिलो पाहिजे, नाहीतर माझे बाबा राहिले पाहिजे. तो रात्री प्लॅन करतो, बापाला असं उचलत नाही, असं दगड घेतो, डोक्यावर घेतो आणि बापाच्या रूमपर्यंत जातो. रात्रीचे 11:30 वाजले असतील तेव्हा. तर मग रूमपर्यंत जात होता, आतून खुसबुस ऐकू येत होती. तर मग आई बोलत होती, आई रडत होती आणि म्हणू लागली, अहो कुणी हक्क दिला तुम्हाला माझ्या दयानंदला मूर्ख आणि नालायक म्हणायचा? अहो तुम्ही असं का केलं? माझ्या मुलाला लहानपणापासून माझ्यापासून दूर ठेवलं, एक दिवस पण भेटू दिला नाही आणि माझा मुलगा एवढा जगमान्य झालाय तरी सुद्धा तुम्हाला काही वाटेना. माझा मुलगा सर्टिफिकेट आणून देत होता तेव्हा तुम्ही ते सर्टिफिकेट फेकून देत होते आणि माझ्या मुलाला तुम्ही मूर्ख म्हणाले, नालायक म्हणाले, कोणाला विचारून म्हणाले?
तर बाप म्हणतो, झालं का तुझं बोलून, आता झालं का, मी बोलतो. तर बोलतात ते सर्टिफिकेट सगळे कपाटातले काढतं आणि म्हणतो, अगं सरस्वती, सरस्वती नाव तिचं, म्हणते अगं सरस्वती, मी ते सर्टिफिकेट फेकून देत नव्हतो, तर तू आणि माझा मुलगा दयानंद गेल्यावर ते सर्टिफिकेट उचलून ठेवत होतो, त्याचं दर्शन घेत होतो, नीट कपाटामध्ये ठेवत होतो. आणि माझ्या मुलाला मी लहानपणापासून का दूर ठेवलं माहिती आहे का? कारण की त्याला अहंकार झाला असता आणि त्याला जर मी माझ्याजवळ ठेवला असतं तर ते आज जगमान्य झाला नसता. आणि त्यांनी मघाशी अन्न उरवलं, मी त्याला मूर्खाने नालायक का म्हणालो? कारण की माझा मुलगा मला फक्त जगमान्य झालेला नकोय, मला वाटतं माझा मुलगा देवमान्य व्हावं, त्याला इंद्रदेवांनी असं वाकून मुजरा केला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. आणि माझ्या दयानंद जर असं अन्न उरवलं ना, असं जर हे पार्ट्या करत राहिला तर माझा मुलगा दयानंद देवमान्य कसा होईल? सगळं सांगतो, ढसा ढसा रडतो आणि सगळं दयानंद ऐकत असतो. दयानंदला वाटतं माझ्या बापान खरंच माझ्यासाठी किती काय केलंय, म्हणून तो धोंडा दणशीर खाली आदळतो आणि बापापाशी जातो आणि चरणी लोटांगण घालतो आणि म्हणतो, बाबा मी चुकलो, बाबा मला माफ करा, आज मी तुम्हाला मारणार होतो. बाप म्हणतो, मग मार ना दयानंद, तुझ्याशिवाय मला कोण मारणार आहे, मार, तुझाच हक्क आहे. म्हणतो, चुकलो बाबा, मला माफ करा. बाप म्हणतो, तुझाच मारायचा हक्क आहे, तू मला मारू शकतोस, पण माझी एक इच्छा पूर्ण कर दयानंद, मला ना तू देवमान झालेला बघायचाच. मी जरी माझं जर भाग्य कमी असेल, मी जरी इथं राहिलो नसेल, तर शेवटचं सर्टिफिकेट माझ्या प्रेतावर ठेव आणि मगच मला जाळ. म्हणून त्या बापाला कधी विसरू नका. बघा बापासाठी किती केलं, बापान किती केलं हो, तरी सुद्धा माझा क्वेश्चन आहे, माझा प्रश्न आहे, माझं मागणी आहे की जगद्गुरु तुकोबारायांनी असं का नाही लिहिलं, तुम्ही संत बाप माया कृपावंत. अहो मग काय, ते दयानंद खूप रडायला लागतो आणि मिठी मारतात एकूण एकाला, आणि बाप जागीच कोसळतो, पलंगावर पडतो. ते 6 वर्ष उठतच नाही. 6 वर्ष उठतच नाही म्हणल्यावर आता 6 वर्ष उठतच नाही. आणि 6 वर्षाच्या नंतर बाप हा गेला. बाप गेल्याच्या नंतर आता खूप रडायला लागतात सरस्वती आणि दयानंद. दयानंद हा देवमान्य झालेला असतो आणि शेवटचं सर्टिफिकेट बापाच्या प्रेतावर ठेवलं. बघा मुलगा पण तसा पाहिजे आणि दयानंद सारखा मुलगा पण पाहिजे आणि बाप पण दयानंदाच्या वडिलासारखा पाहिजे. विठ्ठल.
ठला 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 ठला.
आणि आता जगद्गुरु तुकोबारायांनी असं का नाही लिहिलं सांगू का, की तुम्ही संत बाप नंतर माया कृपावंत, तर आईवर हा मुलाचा पूर्ण विश्वास असतो. आई ही जन्म देते.